नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव नळे ऋतुजा ज्ञानदेव. मी 1.5 कोटी जिज्ञासूंनी केलेला MSCIT हा कोर्स अस्तगाव येथे आपल्या सर्वांचे आवडते गायकवाड क्लासेस येथे पूर्ण केला. मी हा कोर्स एप्रिल महिन्यात जॉईन केला व जुलै महिन्यात माझा हा कोर्स संपला. या 3 महिन्यांमध्ये खूप चांगले अनुभव आले. कम्प्युटरची नव्याने ओळख झाली. कम्प्युटरचे विविध भाग, त्या विविध भागांची नव्याने ओळख झाली. कीबोर्ड, माऊस, CPU, monitor यांचे विविध फंक्शन्स समजलेत. कम्प्युटरमधील विविध ॲप्लिकेशन्स, फंक्शन्स यांची माहिती झाली. कम्प्युटर कसा हाताळावा, अवघड कम्प्युटर हा सोपा करून समजला. तर मित्रमैत्रिणींनो, आपणही या डिजिटल जगात मागे न राहता आजच हा कोर्स करा व भविष्यात एक पाऊल पुढे राहा. धन्यवाद.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. MSCIT करून करू समृद्धीची सुरुवात.